जो मेन जी जसं कस्तुरी मृगाच्या बेंबीत नाभीत जशी कस्तुरी असते, जिच्यामध्ये हा आसमंत सुगंधित करायची ताकद असते, तर आपण नेमकं हा कस्तुरीचा सुवास तर विसरत चाललो नाही का, हा प्रश्न, अशी शंका अशा सगळ्या प्रसारमाध्यमांच्या पटलावरती कुणाच्याही मनात यायला निश्चितच वाव आहे. राहिली गोष्ट हे जे काही उद्या सुरू आहे, तर हे संयुक्त मोजणी हे शब्द वापरण्यामध्ये भूमी अभिलेखचा अट्टाहास का एका भूमापकाच्या नावाच्या आणि संपर्काच्या भरोशावरती हा नेमका पत्रकावरती संयुक्त मोजणी लिहिण्यामागचा नेमका कट कुणाचा आणि काय ह्याचा हिशोब जाब येणारा काळ विचारल्याशिवाय किंवा घेतल्याशिवाय निश्चितच राहणार नाही. माझ्या अंदाजाने आजचं लाईव्ह थोडंसं उशिरा सुरू झालं. महत्त्वाचं हे नाही की कधी सुरू झालं, काय झालं, ते काय आता जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत ते असंच राहणार आहे. या असमंतामध्ये वेळोवेळी अशा अनागोंदींवरती अशा नाही का वेळ काढू, काहीतरी तकला देऊ, ज्या काही <clears throat> सोयी करण्याचा घाट कोणाच्या तरी सांगण्यावरून कोणतरी करायचा किंवा कोणाच्या तरी परस्पर कोणतरी करायचा प्रयत्न करतं, निश्चितच त्यावेळेस माझे इकडून सासऱ्यांच्या मित्रांचे चिरंजीव मुंबई हायकोर्टात निष्णात कायदे पंडित आहेत. मी त्यांना एकच विचारलेलं की दादा, कायदा म्हणजे काय? तर त्यांनी अत्यंत सुस्पष्ट अशी भूमिका सांगितली होती कायद्याची, की कायदा हा अडगळीला पडलेल्या सामानासारखा आहे की ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस त्याच्याशिवाय मात्र दुसरं काहीच कामाला येऊ शकत नाही. लक्षात आलं का? कायदा हा जशी आज आबोहवा आहे की बाबा आपण वातावरणामध्ये बघू शकतो की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे त्यांचं अस्तित्व टिकून आहेत. आता शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध ह्या नाही का गोष्टी आहेत, त्या पदार्थ विज्ञानाचा भाग आहे. तर त्या शब्दामध्ये जर का आपण ग्राह्य तो धरू, आलं लक्षात, पंचज्ञानेंद्रियाद्वारे जे ग्राह्य केलं जातं अशा काही गोष्टी आहेत, तर त्यामध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचा अग्रक्रम येतो.
तर त्याच्यात तो शब्द म्हणजे कायदा आहे. कायदा सर्वव्यापी आहे. तो असं एकही ठिकाण नाही की त्याने व्यापलेलं नाही. फक्त तो निश्चित कुठपर्यंत जाणवतो की जोपर्यंत कोणी त्याची खोडी काढत नाही किंवा त्याला डवचायला जात नाही. लक्षात आलं का? तर <clears throat> भूमी अभिलेख जे काही संलग्न आहेत, ऑनलाईन असेल, कॉरिजेंडम असेल, तांत्रिक दुरुस्ती असेल, जे काय असेल, तर आज ह्या निमित्ताने आपल्याला हे तरी माहीत पडलं की आता असं देखील पाहिलं जाऊ शकतं की एका भूमापकाच्या नावावरती, त्याच्या संपर्क क्रमांकाच्या भरोशावरती वरती नोटिसेला संयुक्त मोजणी नोटीस असं लिहिण्याचं धारिष्ट देखील आज प्रशासन आणि प्राधिकरण करू शकतं. हेच आज ह्या महाराष्ट्रासमोर अगदी नया है वह म्हणायची वेळ आज ह्या सगळ्या प्रकरणाने आणलेली आहे. आणि निश्चितच आपणा सर्वांना ठाऊक आहे की ह्या जगामध्ये दादा कोणी ऐकेना लाईव्ह अँड मी पण आता झोपणार आहे, तुम्ही पण टेन्शन नका घेऊ. तर ह्या यूट्यूबच्या इतिहासामध्ये शक्तिपीठबद्दल सविस्तर शक्यतांचा जर पाठपुरावा कोणी करत असेल तर निश्चितच सगळ्यात शेवटी का होईना आपल्या ह्या MRX-V6R या यूट्यूब चॅनलचं नाव इतिहासात नक्कीच नोंदवलं जाईल, यात कुठलीही शंका नसेल. आदित्यजी, आपलं वय किती काय आलं लक्षात? आपण फार स्पष्ट आहात आणि आपल्याला सांगू इच्छितो, आपण जेवढे स्पष्ट आहात त्याच्यापेक्षा कितीतरी.